तुमच्या काय मागण्या आहेत? तुम्ही मुंबई गोवा हायवेसाठी संघर्ष समितीकडून आंदोलन करता ना, तुमच्या काय मागण्या आहेत, विशेष काय मागण्या आहेत?
मागील सतरा वर्षापासून रखडलेल्या मुंबई-गोवा महामार्गासाठी आम्ही समस्त कोकणकर इथं आमरण उपोषणाला बसलेले आहोत. आज आपण जर बघाल तर प्रत्येक शनिवार रविवार या माणगावमध्ये ट्रॅफिक जाम होते. याच्यासाठी माणगाव बायपास आणि इंदापूर बायपास लवकरात लवकर पूर्ण होणं गरजेचं आहे. सतरा वर्ष रखडलेला महामार्ग याच्यामध्ये शासन, प्रशासन, ठेकेदार, लोकप्रतिनिधी जर जबाबदार असतील तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत आणि या महामार्गास अडथळा येत असेल तो दूर व्हावा आणि महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा. अशा विविध मागण्यांसहित चौदा मागण्यांसहित आम्ही इथे सर्वजण बसलेले आहोत. आम्हाला काल मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या सोमवारी चार वाजता आपण मुंबईमध्ये एक शिष्टमंडळ घेऊन मिटिंगला या, परंतु तुम्ही उपोषण सोडा. आम्ही उपोषण न सोडता हा उपोषण चालू ठेवला आहे. मुख्यमंत्र्यांसोबत आमचं एक शिष्टमंडळ उद्या मुंबई येथे चर्चेला जाईल. जर याच्यात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही उपोषणाचा माघार घेण्याचा विचार करू. जर का पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पुढचे तीव्र आंदोलन करू.
ओके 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 ठीक आहे. विशेष प्रतिनिधीसह जावेद धनसे, Aajcha Maharashtra. Okay, thank you sir.